विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ठीक आहे. आज अ, आज सर्व जिल्ह्याचे प्रमुख, आज आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, सीओ साहेब आणि डीएफओ साहेब आज अ, आमच्या विनंतीला मान देऊन अ, राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विनंतीला आम्ही विनंती केली होती की अ, जिल्ह्याचे अ, जे सात कलमी आपला राज्याचे अ, उपक्रम आहेत, सात कलमी शासनाचे, त्यानुसार आपला वरच्या आदेशानुसार सगळ्या पाहणी करायला chandgadमध्ये पहिल्यांदा जिल्ह्याचे प्रमुख जिल्हाधिकारी सीओ साहेब आणि डीएफओ साहेबांनी आज व्हिजिट सर्व द्यायले, सर्व जनतेचे प्रश्न, सामाजिक प्रश्न समजून घेतले आणि सर्व प्रश्न मार्गी शब्द दिले. तर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या भविष्यात chandgadमधले अ, आरोग्य खातं असेल, शैक्षणिक खातं असेल, पर्यटन असेल किंवा रोजगार असेल, ह्या सगळ्याला शासन कटिबद्ध आहे. त्याच्यामुळे आज पहिलाच एक आज हा व्हिजिट दौरा होता आणि सगळं समजून घ्या. आम्हाला आम्हाला जी गरज, ज्या ज्या गरजा आहेत त्याच्या आम्ही सर्व आम्ही साहेबांना सर्व समजून सांगितलं सर्व वरिष्ठांना आणि शंभर टक्के सगळे आपल्या जनतेतल्या मनासारखे जे आपल्याला भविष्यात पन्नास वर्षाचे विकास नाही झाला ते आपण या येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण विकास पूर्णत्वास नेतो, हेच आपल्याला बोलायचं होतं. आणि सर्व अधिकाऱ्यांनी सहकार्याची भूमिका घेऊन चांगले हॉस्पिटल, चांगले कॉलेज सगळे येतील हीच तुम्हाला यावी देतो.